मित्रांनो मित्रांनो स्वागत तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो तुम्ही ते आता डेमो बघितला तसा तसा तुम्हाला डेमो बनवायचा असेल एकदम खतरनाक पण डेमो बनवला आपण. ओके, टायटल आणि थंबनेल बघून समजतं आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये होणार आहे. एकदम खतरनाक आजचा व्हिडिओ. तर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, कारण का इथून पुढे चॅनल चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे व्हिडिओ चॅनलवरती, त्यामुळे जे ते आत्ता सबस्क्राईब करून टाका. आणि साईडला इंस्टाग्रामचं नाव असेल पटकन पटकन जाऊन फॉलो करा. आणि तुम्हाला साईडला तुम्हाला टेलिग्रामचं नाव दिसेल तिथे जाऊन पटकन जॉईन करा. का कारण की ते विदाउट ॲप्लिकेशन डेली प्रोव्हाइड करायचं, डेली मटेरियल प्रोव्हाइड करा. तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का तुम्हाला व्हिडिओ पी एन जी वगैरे ॲड केलेलं आहे ते एंडपर्यंत बघा व्हिडिओ, मग समजणार नाही तुम्हाला व्हिडिओ. ओके, तर जास्त नाही वेळ तर आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला चालू करूया.
येता जाता पाहताना तिला क्यूट दिसते ती. ती देत नाही ॲटिट्यूड चेहऱ्यावर दिसते राव, लाखामध्ये एक जणू तिच्या संग.
ओके, तर मित्रांनो आपण आता बीटमार्कच्या प्रेसरवरती आलेलं आहे. तुम्ही इथे बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. ओके, सेक्युरिटी आणि बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. ओके, इंस्टाग्रामला मित्रांनो ट्रेंडला चालू सॉन्ग. आपण आजचा व्हिडिओ जबरदस्त केला, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. मटेरियल आजचा पासवर्ड असणार आहे आर आर फाईलमध्ये, वापरता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॉपचा लिंक दिली ती बघून घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला ऑलरेडी मशीन वापरता येत नसेल त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनलेला आहे, ते देखील तुम्ही बघून घ्यायचं आहे. ओके, ते दोन्हीचे लिंक देखील डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ओके, सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे तुम्हाला मी ते सर्व तुम्हाला टाईप वगैरे करून दिलं आहे. तुम्हाला काही करायची आवश्य आवश्यकता नाही, फक्त तुमचे फोटो ॲड करून ॲनिमेशन थोडं तुम्हाला लावायचं आहे. ओके, आता लावल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता. सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, मी आता सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, इथं खालच्या टेक्स्टवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आजचे फॉन्ट आपल्या एडिटिंगला लागणार आहेत ते तुम्हाला सांगून देतो कोणते कोणते फॉन्ट आहेत ते. ओके, हा वाला मित्रांनो फॉन्ट आहे बघू शकता. हा वाला तुम्हाला फॉन्ट आहे ते आपल्या टेक्स्ट पेंजला ॲड करून घ्यायचं आहे. आणि हा वाला तुम्हाला इमोजी पेंजला, हे तुम्हाला इथं इथं टिक ऑफ असेल तर ऑन करून ठेवा. आणि इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करून जे तुम्ही डाउनलोड केलेले फॉन्ट असेल ते एक एक करून तो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, केल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पल सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला आता ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं डे टेक्स्ट दिसते, टेक्स्टवरती क्लिक करून इथं इमोजी पेंजला ॲड करून घ्यायचं. दिसले तर दिसले तर योग्यच आहे, मी ते तुम्हाला लावून दिलं आहेत. ओके, नाही दिसले तर तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आता तुम्हाला इथं ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता, तुम्हाला इथे एडिट ग्रुपवरती क्लिक करून इथं देखील तुम्हाला मराठी फॉन्टवाला एक दिलेला आहे, ते तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर कोणता फॉन्ट आहे बघू शकता, मराठीवा हा वाला फॉन्ट इथं मी तुम्हाला दिलेला असणार आहे. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचे फॉन्ट वगैरे. ओके, आणि तुम्हाला आता मी बॅक येतो.
एक वेळेस बॅक आल्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथे तुम्हाला एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि आणखीन एक तुम्हाला एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं. तो अशा प्रकारे तुम्हाला आपल्या मटेरियलचा फोल्डर देखील राहील. त्यात प्लसवरती क्लिक करून एक इमेज ॲड करून तो वाढवून घ्यायचा आहे आणि इथं खाली घ्यायचं आहे. प्रॉपर सेट करून घ्या. ओके, आणि मी अशा प्रकारे सर्व सेट करून घेतो, इमेज वगैरे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, सर्व बघू शकता मी इमेज वगैरे लास्टपर्यंत कशा प्रकारे ॲड करून घेतलं ग्रुपच्या वगैरे. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला मित्रांनो आपल्या कोणाकोणाला ते सॉन्ग ॲड करता येत असेल, म्हणजे व्हिडिओ मी देत असतो तिला ऑडिओ करता येत नाही, तर व्हिडिओ आता बघायचा आहे तुम्हाला. प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ते व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी व्हिडिओ दिला असणार आहे, त्या व्हिडिओवरती अशा प्रकारे इथे ॲड केल्यानंतर हे व्हिडिओवरती फक्त टच करायचं आहे आणि ते थ्री डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं, म्हणजे आपला ऑडिओ तयार होऊन जाईल. ओके, सिम्पल प्रोसेस आहे. आता फक्त जस्ट व्हिडिओ व्हिडिओ आहे ते डिलीट करून टाका आणि ही सॉन्ग आहे ते मित्रांनो लॉंग प्रेस करून खाली घ्या. तर मी लॉंग प्रेस करून खाली घेतो आणि व्हिडिओला सगळ्यांनी कमेंट करायचे मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ केला आहे. ओके, सर्वांनी सर्वांनी कमेंट करून टाकायचे आहे. ओके, तर बघू शकता, तर आवाज थोडा वेगळा आहे कारण का आजार आहे, तरी देखील मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवा लागले. ओके, तर सर्वांनी कमेंट करा. तर इथे मी इमेज वगैरे बीटमध्ये ॲड केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, जो आपला सेकंड बीट पॅक दिलेला असणार आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, इथं तुम्हाला आपला आहे ते इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून धावतो. ओके, तर हा वाला नाही. ओके, तर मी हा वाला आपला इफेक्ट हा तीन राहतील आजची. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात इथे हे हा राव एक नंबरचा सोडा, दोन नंबरचा सोडा, तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तीन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये आल्यानंतर तिथं बघू शकता आणि चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, कारण काय चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स येतात. ओके, आता तुम्हाला हा इफेक्ट कुठेवर अप्लाय करायचं की पंधरा पॉईंट बारा जेवढे तिथून तुम्हाला एंडपर्यंत आपले इमेज लागतील तिथून तुम्ही त्या बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट दिसून जाईल. लास्टपर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. लास्टपर्यंत करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्या सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तर सेकंड पॅक ओपन केल्यानंतर बघू शकता त्यातलं तुम्हाला काय करायचं आहे, दो तीन नंबर दोन नंबरचा इफेक्ट असणार आहे, ते तुम्ही ते कॉपी करून घ्यायचं आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, अजून ॲनिमेशन देखील बघायचं आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर इथं इथं बघू शकता तुम्हाला दोन ग्रुप मोठे दिसतील, तिथं त्याच्या खाली इफेक्ट आहे, ते तुम्ही इथं ॲड करून त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर बघू शकता इथं मी केल्यानंतर काय काय करायचं आहे, इथं तुम्हाला आता तर हा एक नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करायचा आहे. कॉपी केला, परत तुम्हाला तसंच आपला एक इथं एक लेअर दिलेला आहे, रेक्टँगल रेक्टँगल दिलेलं आहे. सर्वात रेक्टँगल इथं पेस्ट करून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला लास्टपर्यंत प्रॉपर बसून जाईल. आता तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय कुठं करायचे आहे बघू शकता. आता जे आपलं टेक्स्ट पी टेक्स्ट लेअर आहे त्या टेक्स्ट लेअर हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आपलं टेक्स्ट लेअर असतील जेवढे तेवढे ना मी इफेक्ट पेस्ट करून घेतो. तोवर तुम्ही कमेंटचं बघा. ओके.
तर बघू शकता मी इथं मी करत आहे आणि इंस्टाग्राम देखील फॉलो करा. ओके, तर पेस्ट करून घेतलेलं आहे मी देखील. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओला आपण ॲनिमेशन थोडं लावायचे आहेत. ओके, आता भविष्यात हा व्हिडिओ दुसऱ्यांदा रेकॉर्ड होत आहे, कारण की इथे मी दोन ॲनिमेशन लावलेले आहेत. तर तुम्हाला आता ही पुढचे दोन कसे लावायचे तुम्हाला सांगतो. ओके, तर तुम्ही समजून घ्यायचं. ओके, इथं गो आपण ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचं आहे तुम्हाला आणि इथे इथे एक प्लस की द्यायचं आहे. इथे एक प्लस केल्यानंतर काय करायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचे आहे. ओके, आता एक नंबरची जी प्लस काय असेल ते आपण इकडे इकडे ढकलून घ्यायचे. ओके, इकडे ढकलल्यानंतर हा इकडे दोन नंबरचे प्लस कॅन द्यायचे. ओके, तर नीट बघा, कारण का व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे मित्रांनो. ओके, ॲनिमेशन वगैरे आपण थोडं हे करायला मोबाईल शिवायला आहे. ओके ओके ॲनिमेशन किती दिल्यानंतर आता इथं काय करायचं आहे, तुम्हाला ग्राफवरती क्लिक करून हा वरती ग्राफ घ्यायचा आहे आणि हा खाली घ्यायचा आहे. ओके, आणि व्हिडिओला सपोर्ट करत चला मित्रांनो यार. ओके, तर इथे मी इथे प्लस की दिलेलं आहे. आता आता तुम्हाला ही प्लस की आपण रोटेशनवरची प्लस काय ते इथं मायनस फाईव्ह करायचे आणि इथं इथं सॉरी इथं झिरो करायचं आहे. ओके, इथं झिरो केलेलं आहे. इथं आता प्लस फाईव्ह करायचं आहे, तर प्लस फाईव्ह केलेलं आहे. ओके, आता इथं आपण बघू शकतो कशा प्रकारे ॲनिमेशन लावलेलं आहे. या अशा परे येईल, अशा परे जाईल. ओके, आता उलटा आपल्याला करायचं आहे, कशा प्रकारे बघू शकता. इथे प्लस दिले, परत इथे दिले, परत इथे दिले. ओके, काय अडचण नाही. आता इकडनं आपण बघू शकता मी इथं दिलं आहे आणि सर्वांनीच कमेंट करायचा व्हिडिओ कसा झाला आहे ती. ओके, इथे आपण दिल्यानंतर हा इकडं गेलेला आहे. आता इथे ग्राफ लावूया आपण, ग्राफ वगैरे अशा प्रकारे प्रॉपर इथं आपण लावून घेऊया. ओके, तुम्ही प्रॉपर इथे करून घ्यायचं आहे आणि ते रोटेशनवरती क्लिक करून इथे कशा प्रकारे द्यायचे केल्यानंतर बघू शकता. आता आपण इथे एक प्लस के मूवरती क्लिक करून मूवचे दिले आहे, तर आपण इथं मायनस फाय दिले, सॉरी ओके प्लस फाय द्यायचे आपल्या इथं. ओके, तर प्लस फाय इथं आपण रोटेशनची द्यायचे. ओके, आणि इथं झिरो करायचं आहे. झिरो केल्यानंतर इथं मायनस फाईव्ह करायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, तसंच पुढे यायचं आहे. इथं आपण इथं ग्रुप जर दिले असतील बघू शकता इथं मी. ओके ओके तर थोडा आजार देखील आवाज जरा वेगळा आहे, समजून घ्या. तरी देखील तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ओके, इथं काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या इथे तुम्हाला आपलं हे फेड इन फेड इफेक्ट इथं टाकून घ्यायचं. ओके, तर तुम्ही इथं आपले जेवढे चार पाच इथं ग्रुप मागे दिले असतील ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके ओके मित्रांनो, व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. आता इथे तुम्हाला सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून तुम्हाला तर resolution highlight ten eighty P ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण पुढच्या एडिटिंगला भेटूया. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.